बेसन पिठाचा खमंग असा ढोकळा तयार करण्यासाठी एक वाटी बेसनपीठ घेऊन चाळणीने चाळून आपण बेसनपिठातल्या गुठळ्या काढून टाकणार आहोत आणि चाळणीने चाळल्यामुळे आपला बे ढोकळा देखील जाळीदार होणार आहे. अर्धी वाटी पाणी घेऊन त्यात सव्वा चमचा साखर आणि अर्ध्या लिंबाचा रस घेऊन चमच्याने हलवून साखर विरघळून घेऊया, जेणेकरून आपल्याला साखर लिंबू पाणी मिळेल. आणि चाळलेले बेसनपीठ पिठामध्ये आपण हे लिंबू साखर पाणी टाकून एखाद मिनिट हलवून घेऊ घेणार आहोत. नंतर त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि खिसलेले आले टाकणार आहोत. जर खिसलेले आले टाकायचे नसेल तर तुम्ही इथे मिरचीचा ठेचा देखील टाकू शकता. आणि रोजच्या वापरातले चमचे घेऊन दोन चमचे तेल आपण टाकून मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी टाकून आपण हे बॅटर डोशाच्या पिठाइतपत पातळ करून घेऊन घेणार आहोत. आणि एकाच डायरेक्शनला हे पीठ फिरवून आपण एकाच डायरेक्शनला हे पीठ फिरवल्यामुळे आपण तुम्ही पाहू शकता की आपल्या पिठाला कसे जाळी हे बबल्स आलेले आहेत. गॅसवर पॅन ठेवून त्यात पाणी गरम करायला ठेवायचे आहे आणि ज्या टीनमध्ये आपण ढोकळा टाकणार आहोत त्या टीनला आपण तेल लावून घेऊ घेणार घेऊया. इनो सॉल्ट घेऊन ढोकळ्याच्या बॅटरवर टाकून थोडेसे पाणी टाकून इनो सॉल्ट आपण ॲक्टिव्ह करून घेऊ घेऊया. एक पाच मिनटं आपण व्यवस्थित असे बॅटर हलवून नंतर आपण हे बॅटर टीनमध्ये टाकून घेणार आहोत. आणि टीन आपण हा थोडासा टॅप करून घेऊ आणि उकळलेल्या पान पाण्यामध्ये आपण हे टीन ठेवून देऊया. एक पाच मिनिटासाठी आपली गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्यानंतर पंचवीस मिनिटासाठी आपण गॅस लो फ्लेमवर ढोकळा शिजवून द्यायचा आहे. सुरीच्या मदतीने आपण ढोकळा शिजला की नाही हे एकदा चेक करूया. ढोकळा आपला थोडा चिटकत आहे, त्यासाठी पुन्हा पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवून ढोकळा शिजवून घेणार आहे. पाच मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा ढोकळा शिजला की नाही चेक करूया. आपला ढोकळा शिजलेला आहे. आपण हे दोन मिनिटासाठी झाकण न काढता तसंच गॅसची फ्लेम ऑफ करून ठेवूया. आपला टीन थंड झाला की आपला आपण ढोकळा प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे. सुरीच्या मदतीने आपण ढोकळ्याचे चौकोनी तुकडे करून घेऊया.
आणि आता गॅसवर तेल गरम करायला ठेवून आपण फोडणीची तयारी करणार आहोत. त्याच्यामध्ये आपण तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पाने, थोडेसे हिंग टाकून आपण पाणी टाकून घेणार आहोत. त्यामध्येच आपण अर्धे लिंबू, अर्ध्या लिंबाचा रस, एक चमचा साखर टाकून या फोडणीच्या पाण्याला उकळी आणून उकळी आणणार आहोत. पाण्याला छान अशी उकळी आली की आपण ही ही फोडणी ढोकळ्यावर टाकून घेऊया. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून आपला ढोकळा तयार. तुम्ही पाहू शकता आपला ढोकळा किती जाळीदार आणि फ्लफी झालेला आहे. छान असा आपला खमंग ढोकळा तयार.